बातमी आहे नाशिक जिल्ह्यात असलेल्या येवला शहरातून. शहरात काही घरात अवैधरित्या जनावरांची कत्तल सुरू असल्याने तेथे जाऊन विरोध करणाऱ्या हिंदुत्ववादी पंधरा ते वीस गोरक्षकांवर जमावाने हत्यारांसह दगडांनी हल्ला केला. यात दोन गोरक्षक गंभीर तर चार जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्याचे तीव्र पडसाद रविवारी येथे उमटले. आक्रमक होत हिंदुत्ववादी संघटनांनी सकाळी अकराला विंचूर चौफुलीवर ठिय्या देत रास्ता रोकोचा प्रयत्न केला. पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांना अटकेचे आश्वासन दिले. तथापि अटक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. नांदगाव रस्त्यावर रामदनगर वसाहतीत रविवारी दिनांक वीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. गोहत्येला बंदी असताना बर्फ कारखान्याजवळ चार ते पाच घरांमध्ये रविवारी, बुधवारी व शुक्रवारी जनावरांची कत्तल केली जाते अशी माहिती काही गोरक्षकांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक धीरज यांच्याशी शनिवारी चर्चा करून रविवारी सकाळी साडेसातला व या वसाहतीत पंधरा ते वीस गोरक्षकांसह तीन पोलीस पोहोचले. तेथील खोल्यांची पाहणी करताना एक जण दुचाकीवरून पळून गेल्याचे दिसले. गोरक्षक इतर खोल्यांची तपासणी करत असताना जमाव गोळा होऊ लागला. दोनशे ते अडीचशे लोकांचा जमाव गोरक्षक व पोलिसांवर धावून आला. काही गोरक्षक दुचाकीवर जात असताना जमावाने धारदार हत्यारांसह दगड विटा फेकायला सुरुवात केली. गोरक्षक अमोल दाने व कमलाकर खिरूड यांची दुचाकी बंद पडल्याने जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. डोक्यात व इतरत्र मार लागल्याने ते दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. पोलीसही यावेळी उपस्थित होते.
माता, आज आम्हाला हो ओके कोणतं कोणता रोड येतो आपला नांद आज आम्हाला नांदगाव रोड रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी पोलीस प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो.
नांदगाव रोड. बर्फ फॅक्टरी.
तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथलं काही महिलांनी व पुरुषांनी काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमची तीन गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर पोलीस प्रोटेक्शन, पोलिसांनी याच्यावर लवकर क कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये व तेवढ्या चोवीस घंट्याच्या आत हे सर्व जे आरोपी आहे त्यांनी आमच्यावर तलवारीनी चाकूने हात हल्ला केलेला आहे. काही जण तिथं बंदुका घेऊन आले होते आमच्यावर हे करायला. आम्ही परस्त्री माते सन्मान ब- बघतो, त्याच ताईने आज आमच्यावर दांड्याने हल्ला केलेला आहे. आम्ही तिथं जाऊन त्यांना ताई आई सोबत शिवाय बोललो नव्हतं, पण ती परस्त्रीच आमच्यावर आज दांडे लाठी काट्याने आमच्यावर मारहाण केली. जय श्रीराम, जय गोमाता. लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे.
राम, आज सकाळी
जय श्रीराम.
गोरो गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर पोलीस डिपार्टमेंट जागलं, त्या पद्धतीत कारवाई झाली तर सकल हिंदू समाज त्यांचा आभारीच राहील. अन्यथा चोवीस तासानंतर त्या जिहाद्यांवर, आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज चोवीस तासानंतर तीव्र आंदोलन उभे करल, हे येवला शहरवासींच्या वतीने मी सांगतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.